जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना. ही अवलाद हिंदू विरोधी आहे, याला जागा दाखवायची वेळ आलेली आहे. मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणला मला त्याचा फरक पडत नाही. मग मी तुला जयंत्या म्हणलं तर चालेल का? अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे, माझे हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्र म्हणत होतं की त्याला पोरं हुडकायला चालले. त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातला, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत्या पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग. एका आमदाराला कोणतर फडतूस माणूस ज्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा धंदा आहे तो माणूस वाकडं बघत असेल आणि मी आमदारकीला भेट नाही रे.
बिरोबा बन आरेवाडी येथे बहुजनांचा दसरा मेळावा पार पडला. या मेळाव्यात पुन्हा एकदा गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर अत्यंत जहिरी टीका केली. जयंत पाटलांना थेट जयंत्या म्हणत डिवचलं. काही दिवसापूर्वी जयंत पाटलांना शिव्या दिल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पडळकर यांना समज दिली होती, परंतु आज पुन्हा पडळकरांनी जयंत पाटलावर खालच्या भाषेत टीका केली. त्यामुळे फडणवीसांनी खरंच पडळकरांना समज दिली होती का, असा प्रश्न उपस्थित होतो. पाहूयात पडळकर यांचं ते संपूर्ण भाषण.
तुम्हाला काय काय विषय वेगळे ऐकायचे असतील पण त्या विषयाकडे मी जास्त जाणार नाही. म्हणजे तुम्ही त्या नेमकं त्या विषयासाठी आलाय काय? आज जिल्ह्यामधलं वातावरण तुम्ही बघताय, बरीच लोक माझ्या विरोधामध्ये भूमिका घेतायत. त्यांच्यासाठी मला एक डायलॉग सांगायचा आहे. अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, अरे बड़ी से बड़ी हस्ती मिट गई मुझे झुकाने में बेटा, तू कोशिश भी मत करना तेरी उम्र जाएगी मुझे गिराने में. अरे तुम्ही सगळेजण गोपीचंदला टार्गेट करताय. गोपीचंदला टार्गेट करण्याचं कारण काय आहे? त्यांना माहित आहे हा लोकांना जागा करतोय, हे त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. त्याचं मला लोकांना सगळं समजून सांगतंय आणि लोक आम्हाला नमस्कार करायची बंद करते, लोक आम्हाला बोकडं कापायची, घरी जेवायला बोलवायची बंद केलं, गावात बॅनर लोक लावायची ते लोकांनी बंद केलं. हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. माझी लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे, ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना.
बरोबर ना? तुमचे कुणाकुणाचे घरातले लोक म्हणजेच जिल्हा म्हणजेच महाराष्ट्र, या गोष्टी मी मानत नाही, पण त्यांना वाटतं मी चुकीचं बोलतोय. म्हणे गोपीचंद पडळकरचे संस्कार खराब आहेत. जर प्रस्थापितानो तुम्हाला वाटत असेल गोपीचंद पडळकरचे संस्कार खराब आहेत, याची मला फिकीर नाही आहे. तुम्हाला काही वाटू दे, त्याचं मला घेणं देणं नाही आहे, त्याचं मला घेणं देणं नाही आहे. अरे हम जमाने का ख्याल नहीं रखते, हम जमाने का ख्याल नहीं रखते, ज्या जमीर ना माने वह सलाम नहीं करते. गोपीचंद पडळकर झुकत नाही, हे यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे. अरे पण मी विषय मांडतोय त्याच्यावरती बोला ना, मी जे विषय मांडले त्याच्यावरती चर्चा करा ना. मी काय म्हणतोय, महाकाली साखर कारखाना ज्याचं 110 कोटी कर्ज होतं आणि बँकेनं ती विक्री करायला परवानगी दिली, त्यातली 60 एकर जमीन विका आणि ते कर्ज भरा. 30 लाख रुपये दरानं त्यांनी ठरवली त्या पोरानं, माळ्याची लिंगायताची पोर आहे, त्यांनी 15 कोटी रुपये बँकेकडे भरले. आता उद्या जरी बँकेनं सांगितलं तर 35 कोटी रुपये त्यांची भरायची तयारी आहे. मग तुम्ही तो कारखान्याची जमीन का विकू देत नाही? कारण तुम्हाला अख्खा कारखाना ढापायचा आहे 279 एकराचा. जयंत म्हणतोय नाही, मला अख्खा ढापायचा आहे. अरे मग मंगळसूत्र चोर भरा, तुम्ही म्हणताय माझ्यावरती खोटं आरोप करून, तुम्ही तर लगा अख्खे कारखाने ढापता. हा, माझ्यावरती मंगळसूत्र चोरीची तुम्ही केस घातली, तुमचा धंदाच तो आहे ना, दुसरं तुम्ही काय करू शकता? तुम्ही नडू शकत नाही. तुम्ही पोलिसांना पुढे करू शकता, तुम्ही काय करू शकता? तहसीलदारांना पुढे करू शकता, तुम्ही काय करू शकता? तुम्ही तलाट्याला पुढे करू शकता. गोपीचंद असं नाही, गोपीचंद तलाट्याला पुढे करत नाही, SP ला पुढे करत नाही, कलेक्टरला पुढे करत नाही, तहसीलदारला पुढे करत नाही. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे, मी समोर लढतो, समोर लढतो, मागं वार करणं माझा स्वभाव नाही. तुम्ही मला किती पण बदनाम करण्याचा प्रयत्न करा, त्याचा मला फरक पडत नाही. अरे माझ्या विरोधात तुम्ही काय एकवटला? या लव जिहादच्या विरोधामध्ये मी ओपन भूमिका घेतली, यांच्या लक्षात आला की आता भूमिका घ्यायला लागलाय. एक आमची बहीण गुंडेवाडीची, तिला धर्मांतरण करून म्हणून मारलं, आत्महत्या करण्यास तिला प्रवृत्त केलं. या सगळ्या पादऱ्यांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतली. अरे एकटा गोपीचंद 10 मिनिटं बोलला आणि अख्ख्या महाराष्ट्रातले पादरे रस्त्यावरती आले. 36 का कितीतरी मोर्चे माझ्या विरोधात झाले आणि ते म्हणले ह्याची आमदारकी घालवा. अरे म्हटलं काय आमदारकी काय कुठला काय तुमच्या उकरड्यातला काय कचरा आहे का रे? आमदारकी काय तुमच्या परड्यातला भाजीपाला आहे का? जत विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने मला निवडून दिलाय.
त्यांना तो अधिकार आहे. मग हा पादऱ्याच्या कार्यक्रमाला गेला, हा जिहाद्यांच्या कार्यक्रमाला गेला आणि तिथं माझ्या विरोधामध्ये भाषण करतोय, म्हणजे हा हिंदू विरोधी आहे. ईश्वरपूर मधल्या लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे, ही औलाद हिंदू विरोधी आहे, त्याला जागा दाखवायची वेळ आलेली आहे. बरोबर की नाही? अरे पण तुम्ही मला भीती दाखवताय कोणाला? भीती कोणाला दाखवताय? गोपीचंद पडळकरला. तुम्ही माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न करू नका. मला ज्यांना ज्यांना वाटतंय गोपीचंद पडळकरच्या डोक्यात जायचं आहे त्यांच्यासाठी मी एक वाक्य म्हणतो, Don't ever try to get inside my head. Don't ever try to get inside my head. It's a dark for you. तुम्ही जर माझ्या डोक्यात जाण्याचा प्रयत्न केला तर ती तुमच्यासाठी काळी कुट्ट अंधाराची रात्र असेल, हे लक्षात ठेवा. त्याला वाटतंय गोपीचंद म्हणजे मेंढरा मागचा आहे. होय, मेंढरा मागच आम्हाला आमचा ओव्या गाणारा मेंढरा मागा असतो, तो शाळा शिकलेला नसतो, पण अख्खं रामायण ओवीमध्ये गातो. आमचा मेंढका मेंढरा मागं असतो, तो तिथं शाळेत गेलेला नसतो, परंतु अख्खी गीता त्याला पाठ असते, त्यानं कुणाकडून तरी वाचून घेतलेलं असतं. आमचा 10वीचा 12वीचा MPSCचा पोरगा सुद्धा रात्रंदिवस अभ्यास केल्याशिवाय त्याला एका वाक्यातलं उत्तर लिहिता येत नाही, पण मेंढरा मागे जाणारा माझा मेंढका अख्खा इतिहास सांगतो. ही बुद्धी आम्हाला बिरोबानं दिलेली आहे, ही बुद्धी आम्हाला परमेश्वरानं दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब म्हणाले होते, जगा पण वाघासारखं जगा, शेळीसारखं तुम्ही जगू नका. डॉक्टर बाबासाहेब बोलले होते, जगा पण वाघासारखं जगा. आणि बाबासाहेब बोलले होते, मला जेवढं आयुष्य मिळेल तेवढं मी वाघासारखं जगेन आणि या देशातल्या जे लोक आम्हाला गुलाम करतायत त्या लोकांना त्यांची जागा दाखवून देईन. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी तेच केलं, ते वाघासारखे जगले. आणि म्हणून तुम्हाला पण वाघासारखं जगावं लागेल. जगणार की नाही? कुणा कुणाला वाटतंय वाघासारखं जगावं? अरे सांगलीमध्ये म्हणले महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा, आणि मला आई म्हणून शिव्या देत होते. मला ते गोप्या गोप्या म्हणले का नाही सांगा? कुठल्या टीव्ही वरती ह्याच्यावर चर्चा झाली का? एक विधानसभेचा आमदार ज्याला 40,000च्या मताने निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत आहेत, हे गोप्या गोप्या म्हणतायत. कुठं डेबिट झालं नाही, कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही, म्हणजे ह्यांना हे मान्य आहे. मला गोप्या म्हणलाय ना, मला म्हणू दे रे, मी एकदम सामान्य घरातला पोरगा आहे, मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणला मला त्याचा फरक पडत नाही. मग मी तुला जनत्या म्हणलं तर चालेल का?
चालेल का? मी म्हणणार नाही, पण असं म्हणलं तर चालेल का? अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे. माझे हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्रं म्हणत होतं की त्याला पोरं हुडकायला चाललेत. त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातना, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत्या पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग. अरे बघा मीडियावाल्यानो, मित्रांनो, हे बघा माझं काय चाललंय, हे वाघ बघा. माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या. जयंत्या आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरना ईश्वरपूर मध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ मला सांगा, मी तिथं येतो. बरोबर ना? माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे, ती तुमच्यात हिंमत नाही डरपोकानो, पण मी तुम्ही सांगाल तिथं येतो, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. जायचं ना? जायचं का? मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, त्याला सांगा असं गोपीचंदला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे. गोपीचंद फकीर माणूस आहे. ना मला आगे ना पिछा. तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मी घाबरत नसतो. अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो, अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो, क्योंकि शेर पैदा होते हैं बनाने नहीं जाते. बरोबर ना? कुत्री अशी गोळक्याने येतात. मगाशी संदीप बाबा म्हणले ते शिकारी कुत्री नाही, ती गावठी कुत्री आहेत. आणि अशा गावठ्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथपर्यंत आलोय. अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो, ज्यांना मी लवत नाही, ज्यांना मी नमत नाही. त्या विधान भवनामध्ये पण गोंधळ झाला, सगळ्यांनी माझ्यावरती टीका. अरे पर एक फडतूस माणूस तिथं विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकडं बोलतोय, वाईट वाईट बोलतोय, मग त्याच्या काय पाया पडायचं का?
त्या तज्ञांनी त्याच्यावर मतच व्यक्त केलं नाहीये. हे महाराष्ट्रातले तज्ञ स्वतःला समजतात ना, घरात यांना बायका जेवायला देत नाहीत पण ते तज्ञ असतात. ते म्हणे गोपीचंद पडळकरनं विधान भवनाची आबरू घाला. अरे मी आबरू वाचवली. एका आमदाराला कोणतर फडतूस माणूस ज्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा धंदा आहे तो माणूस वाकडं बघत असेल, आणि मी आमदारकीला भेट नाही रे, अशी आमदारकीला मी भेट नाही. माझा जन्म मी मागे सांगितलं होतं, आमदार खासदार आणि मंत्री होण्यासाठी झालाय, त्याच्यासाठी मी भेट नाही, त्याच्यासाठी मी काय असं करत नाही वेगळं काहीतरी प्रयत्न. अरे जतच्या लोकांनी मला सन्मानपूर्वक महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये पाठवलाय, जतच्या लोकांचं बिरोबाच्या बनातनं मी जाहीर आभार व्यक्त करतो, जाहीर आभार व्यक्त करतो. कारण ही माझी शेवटची निवडणूक होती, ही निवडणूक माझी शेवटची होती. कारण मी 2009 विधानसभा, 2012 जिल्हा परिषद, 2014 विधानसभा, 2019 लोकसभा सांगली, 2019 बारामती विधानसभा आणि 2024 जत विधानसभा, 5 निवडणुका मी याच्या अगोदर लढलो होतो आणि आता 6 निवडणुका झाल्या. लोकांना वाटते गोपीचंद पडळकरला लॉटरी लागली. अरे जरा अक्कल जरा चालवा, डोकं जरा चालवा. अशी लॉटरी सगळ्याला लागत असती ना, सगळेच नेते झाले असते. ह्या सगळ्या लोकांच्यामुळे ही लॉटरी लागली मला. ही सगळी महाराष्ट्रातली मायबाप जनता आहे ना, त्यांच्यामुळे मला लॉटरी लागली आहे. आणि म्हणून सर्व लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की चिंता करण्याचं कारण नाही. आज सगळे जिल्ह्यातले माझ्या विरोधात जतलाच येते, दुसऱ्या तालुक्यात जाऊन बघा, दुसऱ्या तालुक्यात बैठक नाही, मीटिंग नाही. गोपीचंदची ताकद किती आहे बघा. वसंतदादाचा नातू एकत्र, जयंत पाटील एकत्र, विश्वजित कदम एकत्र, सगळे एकत्र. ही माझी ताकद आहे. तुम्हाला सगळ्यांची भांडणं मी मिटवतोय. वसंतदादाचा आणि राजाराम बापूचा एवढ्या वर्षाचा वाद एकट्या पट्ट्यानं मिटवला. सांगलीमध्ये सभा झाली, जयंत पाटील बापाचा फोटो लावायचा, अरे शोधायला लागला फोटो, माझ्या शिवाजीराव शेंडगे बापूचा सुद्धा फोटो लावायची वेळ त्यांच्यावरती आली. नानासाहेब सगरेंचा फोटो व्यासपीठावरती, विलासराव शिंदेचा फोटो व्यासपीठावरती, पतंगराव साहेबांचा फोटो व्यासपीठावरती, वसंतदादांचा फोटो व्यासपीठावरती, सगळे हुडकून काढले त्यांनी, फोटो लावले. जयंतराव ही ताकद गोपीचंदची आहे, सगळ्यांचे फोटो लावायला लागले. गोपीचंदला असं समजू नका आणि तुम्हाला काय करायचं ते करा, काय फरक पडत नाही मला. माझा काय बाप आमदार खासदार मंत्री नव्हता, त्यामुळे मला त्याची चिंता नाही. मला चिंता आहे तुमची, कारण एवढा जो अन्याय झालाय, अरे गुलाम केलं तुम्हाला गावामध्ये, गुलाम.
साधं सरपंच व्हायला तुम्हाला संघर्ष करायला लावला, गावागावामध्ये झुंजवलं, गावागावामध्ये भांडण लावली, आमदारकी आणि खासदारकीची कधी स्वप्न तुम्हाला बघू दिली नाहीत. तुम्हाला जास्तीत जास्त झडपी, जास्तीत जास्त पंचायत समिती, एक वर्षाचा सभापती, एक वर्षाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष, मग आयुष्यभर सांगायचं या समाजाचा अध्यक्ष केला, त्या समाजाचा अध्यक्ष केला. अरे धनगराचा अध्यक्ष झाला असेल, माळी समाजाचा अध्यक्ष झाला असेल, लिंगायत समाजाचा अध्यक्ष झाला असेल, मागासवर्गीय अध्यक्ष झाला असेल, अरे मग त्या छोट्या समाजाचा झडपीचा अध्यक्ष कधी होणार? सुताराचा, लोहाराचा, कुंभाराचा, नाभिकाचा अध्यक्ष कधी होणार? रामोशी समाजाचा पोरगा जिल्हा परिषदचा अध्यक्ष, सभापती कधी होणार? आणि मग त्या पालातल्या राहणाऱ्या लोकांची तर अवस्था अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट आहे. आणि म्हणून मी मागच्या दसरा मेळाव्यामध्ये भूमिका घेतली होती की तुम्हाला मोठ्या भावाची भूमिका घ्यायची आहे आणि गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालायचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना वाटतंय जी ओबीसीची चळवळ सुरू आहे त्यामध्ये धनगर बाजूला पडला पाहिजे आणि धनगर लढतोय, धनगर ताकदीने विरोध करतोय, ओबीसीतून तो बाजूला झाला तर ओबीसीची चळवळ मोकळी होईल आणि धनगरांच्या चळवळीला आमचा पाठिंबा आहे असं ते म्हणतायत. अरे कधी तुम्हाला आमचा पुळका आला मित्रांनो, कधी आला तुम्हाला पुळका? आणि म्हणून धनगरांच्या वती दोन जबाबदारी आहेत. एक, धनगरांना एसटीचं आरक्षण मिळवण्यासाठी लढाई करणं आणि दुसरं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करणं. अशी दुहेरी दुहेरी जबाबदारी तुमच्यावरती आली आहे, दुहेरी जबाबदारी. गोपीचंदला बदनाम केलं तर बहुजनांची चळवळ बदनाम होईल. बऱ्याच लोकांना त्यांनी हाताशी धरलंय, पण माझ्या विरोधात बोलायचं धाडस होईना, बोललं का पोरं चुकून काढतेत म्हणून बोलू नका. माझ्या विरोधात खूप बोलायचं आहे खूप गड्यांना, माझ्या तोंडावर लय गोड गोड बोलते, साहेब असं आहे साहेब, मला माहित आहे, अरे मी बिरोबाचा भक्त आहे, मला येणाऱ्यांची मानसिकता कळते, मानसशास्त्र माझं खूप चांगलं आहे. माझ्या जवळच्या पोरांना माहित आहे, रोज माझ्याकडे एवढी लोक येतात शेकडो, पुढचा माणूस काय काम घेऊन आला असेल मी आधी माझ्या पियाला सांगतो ह्याचं हे काम असू शकतं. आणि त्यामुळं त्यांना गोपीचंदला डॅमेज करायचं आहे, गोपीचंदला बदनाम करायचं आहे. गोपीचंद हा वैयक्तिक विषय नाही आहे, कारण त्यांना माहित आहे की हा सगळ्या लोकांना जागा करतो. काल आष्ट्यामध्ये एक प्रकार घडला, बिरोबाची यात्रा आहे आणि तिथं ह्याचं बॅनर लावलं होतं. आष्ट्यातला समाज गोळा झाला आणि त्यांनी सांगितलं हे बॅनर काढताय का आम्ही काढू. कालची घटना मी सांगतोय, मला हेच पाहिजे हो, मला दुसरं काय नाही. तुम्ही स्वाभिमानी राहावा, कुणाच्या मागं पुढे फिरू नका आणि सन्मानानं फिरा. फिरला तर तुम्हाला विचारलं पाहिजे सन्मानानं. आमदाराच्या घरी गेला तुमच्याकडे बघत पण नाहीत, बोलत पण नाहीत, चहा पी पण म्हणत नाही, आम्ही आमदार जाऊ. कशाला? तो तुमच्या मागे लागला पाहिजे. माझं जरा ऐका, तो हुडकत येईल तुम्हाला, कुठं आहे, काय आहे, काय करताय, मी मेंढराकडे आहे, मी तिथं येतो, मी मळ्यात आहे, मी तिथं येतो, आम्ही रानात आहे, मी तिथं येतो, मी कुंभार आहे तिथं मी गाडगं करतो, आम्ही तिथं येतो ना. ही वेळ मी ह्या प्रस्थापितांच्या वरती आणतो, तुम्ही चिंता करू नका. आता जे माझ्या विरोधात फिरतायत ना त्यांना माझं सांगणं आहे, तुमचा हिशोब 2029 ला बराबर सगळ्यांचा होईल.
ती करण्याची क्षमता या बिरोबाच्या बनामध्ये आहे. बिरोबाची ताकद तुम्हाला माहित आहे सगळ्यांना.
पडळकर यांच्या या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.